न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Belwandi police स्टेशनचे police निरीक्षक संतोष नारायण भंडारी यांनी पैसे घेऊन खोटे गुन्हे दाखल केल्यामुळे त्यांना त्वरित निलंबित करावे या मागणीसाठी police अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर यांच्यासमोर चिखली, तालुका श्रीगोंदा येथील महेश झेंडे, माजी सैनिक, हे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांनी police अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, आपले सरकार पोर्टलवरील तक्रार अर्ज तसेच आपल्या कार्यालयाने सरकारी मेलवर आणि कार्यालयात दिलेल्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसच्या तक्रार अर्जाची सखोल चौकशी न करता फक्त police निरीक्षक संतोष नारायण भंडारी यांच्या सांगण्यावरून तक्रारी अर्ज निकाली काढल्यामुळे झालेल्या अन्यायाविरोधात तसेच बेलवंडी police स्टेशनचे police निरीक्षक संतोष नारायण भंडारी यांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी एफ आय आर नंबर दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मध्ये महेश भिवसेन झेंडे, माजी सैनिक, आणि बंधू योगेश भिवसेन झेंडे यांचे आरोपी मच्छिंद्र सुभाष झेंडे यांच्याकडून पैसे घेऊन खोटे नाव दाखल केल्याबद्दल तसेच police निरीक्षक संतोष नारायण भंडारी यांच्या मोबाईलचे आणि आरोपी मच्छिंद्र सुभाष झेंडे यांच्या मोबाईलचे सीडीआर, एसडीआर आणि tower location, WhatsApp call message काढून याची सखोल चौकशी होऊन police निरीक्षक संतोष नारायण भंडारी यांचे निलंबन करावे या मागणीसाठी हे आमरण उपोषण करण्यात येत असल्याचं महेश झेंडे यांनी सांगितलंय.
सदर घटना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता कविता गणेश झेंडे यांची फिर्याद देण्यासाठी बेलवंडी police स्टेशन येथे मी त्यांच्यासोबत गेलो होतो. त्यावेळेस त्यावेळेस निरीक्षक संतोष नारायण भंडारे हे नगर येथे मोहरम बंदोबस्तासाठी असताना ते तेथील कर्मचाऱ्यांना फोन करून दबाव आणत होते की बाबा याबाबत कविता गणेश झेंडे यांचा कोणताही गुन्हा दाखल करून घेण्यात येऊ नये. तर तेथे मी त्यांच्यासोबत असताना मी तेथील कर्मचाऱ्यांना सांगितले की मी एक माजी सैनिक आहे व त्या माझ्या भावजई आहेत आणि मी एक माजी सैनिक असल्यामुळे मी त्यांना मदत करणार आहे आणि मी एस पी साहेबांना फोन करून सांगणार आहे की तुम्ही आमचा गुन्हा दाखल करून घेत नाहीत. तर त्यानंतर कर्मचाऱ्यांनी पुन्हा निरीक्षक संतोष नारायण भंडारे यांना सांगितले की साहेब ते म्हणतात की उद्या आम्ही एस पी साहेबांकडे जाणार आहे. त्यानंतर त्यानंतर पुन्हा त्यांचा फोन आला की तुम्ही जर गुन्हा दाखल करणार असले तर मी तुमचे खोटे नावे त्याच्यात टाकणार आहे. तर हे असे संभाषण झाल्यानंतर मला कळाले की तुमचे बी खोटे नाव त्या गुन्ह्यामध्ये टाकलेले आहे. तर त्यावेळेस मला असे जाणवले की सं निरीक्षक संतोष नारायण भंडारे व आरोपी मच्छिंद्र सुभाष झेंडे यांच्यात संभाषण फोनवर चालू होते व त्यांच्यात काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झालेले आहे आणि त्यामुळे माझे नाव आणि माझ्या बंधूंचे योगेश भीमसेन झेंडे यांचे खोटे नाव ह्या गुन्ह्यात होण्यात आलेले आहे. डेप्युटी साहेब कर्जत यांनी जी चौकशी पहिली केलेली आहे ती चौकशी रद्द होऊन परत पुन्हा चौकशी होऊन सखोल अशी संतोष सखोल अशी चौकशी निरीक्षक संतोष नारायण भंडारे यांची होऊन त्यातून माझे नाव त्वरित रद्द करण्यात यावे व police निरीक्षक यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणे, अहिल्यानगर.